आज भक्त प्रल्हादाची कथा सांगणार आहे. तर भक्त प्रल्हाद ते पहिल्यापासूनच गर्भातूनच त्यांना भगवंताचं ओढ होती भक्त प्रल्हादाला. तर ते भगवंताचं नामस्मरण करायचे सतत. त्यांच्या मुखामध्ये नारायण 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 असं असायचं. मग पण त्यांच्या वडिलाला आवडत नव्हतं. त्यांच्या वडिलाचं नाव होतं हिरण्यकश्यपू. त्यांनी काय केलं होतं, ब्रह्मदेवाकडून मरणच नको, म्हणजे असं रात्री नको, दिवसा नको, घरात नाही, दारात नाही, अस्त्रां नाही, शस्त्रां नाही, मनुष्याच्या हातां नाही, जनावराच्या हातां नाही, असं त्यांनी हे केलं होतं. मग नंतर पण त्यांचा मुलगा भक्त प्रल्हाद, त्याला खूप भगवंताचं ओढ होती, म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले मुलाला सुधरवायचे, पण तो भगवंताचं नामस्मरण सोडत नव्हता. पर्वताहून ढकलून दिलं भक्त प्रल्हादाला हिरण्यकश्यपून दैत्याला सांगून, तरी पण देवानं त्याला वाचवलं. त्याच्यानंतर हत्तीच्या पायाला बांधलं, हत्तीच्या पायाला बांधलं तरी पण भक्त प्रल्हाद मेला नाही. नंतर तेलाच्या कढईत टाकलं तरी पण भक्त प्रल्हाद मेला नाही. हां, मग नंतर म्हणजे खूप प्रयत्न केले त्यांनी, पण भक्त प्रल्हादाला काहीच झालं नाही. म्हणून भगवंताचं नामस्मरण आपण पण केलं पाहिजे, कधीतरी हात जोडले पाहिजे देवाला. हे म्हणजे भक्त प्रल्हादाकडून शिक्षण आहे आपल्याला, बरोबर ना? तर मग त्यांनी काय केलं, त्यांची बहीण होती होलिका. होलिका होती तर ती म्हणली, दादा तुम्ही एवढे परेशान का? तर म्हणे, अगं म्हणे हा भक्त प्रल्हाद सतत भगवंताचं नामस्मरण करतो आणि मला भगवंत आवडत नाही, मला विष्णू आवडत नाही, मग मीच सगळ्या दैत्याचा राजा, असं त्याचं म्हणणं होतं. कोणाचं? हिरण्यकश्यपूचं. मग होलिका म्हणली, दादा मला वरदान आहे, मी अग्नीनं जळत नाही. मग म्हणे तू बस म्हणे घेऊन. मग त्या होळिकेनं काय केलं, भक्त प्रल्हादाला घेतलं जवळ आणि अग्नी लावला. पण नामस्मरणापुढं अग्नी पण काही करू शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. कारण भगवंताचा आपण नारायण नारायण ते भक्त प्रल्हाद जप करत होता ना, तर त्या वरदान पण टिकत नाही. त्या होलिकेला वरदान होतं का अग्नीनं जळणार नाही, पण नामस्मरणामुळं ती होलिका जळून गेली आणि भक्त प्रल्हाद वाचले. कारण विजय कोणाचा होतो? सत्याचा. म्हणून हे लक्षात घेतलं पाहिजे का आपण सत्याने चालायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं, कधीतरी भगवंताला हात जोडायचे, आईवडिलांचं ऐकायचं काय बोलतात ते, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. मग ती होलिका जळून गेली. मग हिरण्यकश्यपूला खूप राग आला. हिरण्यकश्यपू नंतर मग खूप रागावला आणि म्हणतो, ए बाळा, तुझा कुठं आहे देव मला सांग. मग म्हणे, बाबा माझा देव चराचरात आहे, कुठेही आहे म्हणे माझा देव, इथे नाही असं काहीच नाही म्हणे. मग म्हणे खरंच? हो. मग ह्या खांबामध्ये आहे? हो, खांबामध्ये पण आहे. मग हिरण्यकश्यपू गेला आणि त्या खांबावर लात मारली. लात मारल्याच्या नंतर त्याच्यातून आवाज झाला आणि नरसिंहाचा अवतार झाला. मग देवाला भक्तासाठी यावं लागलं ना. मग त्या नृसिंहानं काय केलं, त्यांचं पोट चिरलं नखानं, अस्त्रानं नाही आणि शस्त्राने नाही. दरवाजात बसल्यामुळं घरात नाही, दारात नाही आणि आकाशात नाही, जमिनीवर पण नाही, असं त्या हिरण्यकश्यपूचा वध केला. मग तसं आपण पण सत्यान चालायचं असतं, नामस्मरण करायचं असतं, आईवडिलाचं ऐकायचं असतं. ही अशी कथा आहे. तर तुम्हाला आता प्रश्न विचारू शकते. हिरण्यकश्यपूला मरण कुठे नव्हतं?
न दरवाजात, न दरवाजात, म्हणजे न घराच्या बाहेर, न घराच्या आत, नाही बिना
न खालती, न आकाशात, न आकाशात, न जमिनीवर.
अस्त्रानी नाही, शस्त्रानी नाही.
अस्त्रांनी नाही,
हा.
कोणत्या माणसात नाही, कोणत्या जनावरांना नाही, आकाशात नाही आणि जमिनीवर नाही.
म्हणून भगवंताला त्याच्यासाठी स्पेशल अवतार घ्यावा लागला. हा, नरसिंह अवतार हा 10 अवतारापैकी चौथा अवतार आहे भगवंताचा, हे लक्षात घ्या. चला बोला एकदा मोठ्याने, गजर करा भगवंताचा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.